शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केलं की पोगा कशामुळे गुततोय त्याच्यावरचा व्हिडिओ करा. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आपल्याला अठराशे पंचावन्न जणांनी सबस्क्राईब केलं आहे. आपल्याला दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे. तर दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला की आपले व्हिडिओ जरा पुढे जातील, अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, आपला चॅनल व्हिडिओ बघत असताना सर्वांनी सबस्क्राईब करावा. तर पोगा का गुततोय याच्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची. या प्लॉटचे मार्गदर्शक या ठिकाणी आहेत आणि या प्लॉटचे शेतकरी पण या ठिकाणी आहेत. आता हा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये पोगा यांनी गुंतून दिला नाही जे मार्गदर्शक आहे त्यांनी, तर एक दोन झाडं आम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, त्याच्यावर सविस्तर आम्ही पुढे चर्चा करणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी सुरुवातीला सांगतो, सर्वात प्रथम पोगा का गुंततो, कशामुळे गुंततो याची कारणं तुम्हाला सांगतो. तर सर्वात सुरुवातीला काय असतंय, आपल्या प्लॉटची जर मुळी बंद पडली तर पोगा गुंतत असतोय. दोन नंबरला कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असली तरी पोगा गुंतत असतोय. तीन नंबरला टेम्परेचर हवामानात चढ उतार जर झाला तरीही पोगा गुंतत असतोय. आणि चार नंबरला तुम्हाला सांगतोय मायक्रोन्यूट्रन जर कमी पडलं तरी पोगा गुंतत असतोय. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचं कारण तुम्हाला सांगतो, जर आपल्याला मार्गदर्शकांनी दिलेलं शेड्यूल जर आपण व्यवस्थित नाही केलं किंवा आपल्या बागेला आपल्याला माहिती असताना ही शेड्यूल आपण जर नाही नीट केलं तर आपला पोगा गुंतण्याचं प्रमाण वाढतंय. तर या सर्व पाच ते सहा कारणाची सविस्तर चर्चा आपण ते शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर आणि या प्लॉटचे मार्गदर्शक आहेत त्यांच्याबरोबर करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. या शेतकऱ्याचा आपण पाठीमागं व्हिडिओ केला बेडवरील केळी. आता सध्या या शेतकऱ्याचा बेडवरील केळी हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टॉपमध्ये आहे. नमस्कार.
नमस्कार, मी राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, महेश राजेंद्र कोरे. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणपन्नास सोळा बासष्ट.
बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आला पोगा गुततोय म्हणून. आता ह्या बागेत पोगा काय गुतून दिला नाही बरं का कोरे साहेब.
हां.
तर आता ह्या माने सरांचं काय करताय तुम्ही, मार्गदर्शन घेताय, तुम्हाला बी अनुभव भरपूर आहे, पण ही पोगा गुतून दिला नाही याचं काय शेड्यूल नेमकं काय केलं?
मा माने सरांनी जे शेड्यूल दिलं होतं ती मी फॉलो करत आलो आहे. अतिशय असं उत्तम प्रकारचे शेड्यूल दिलं होतं मला, त्यामुळे माझ्या प्लॉटमध्ये एक दोन तीन झाडं दिसतात, असे जास्त काय दिसत नाही पोगा गुतल्याला.
नमस्कार.
नमस्कार, मी Agricoss Vinod mane. पोगा गुंतण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पहिलं वातावरणातील बदल, म्हणजेच आपलं हाय टेम्परेचर होणे. आता सध्या आपल्या पिकासाठी, कोणत्याही पिकासाठी नॉर्मल टेम्परेचर तीस ते पस्तीस पर डिग्री सेल्सिअस पर्यंत असणं महत्त्वाचं असतं. आणि हाय टेम्परेचर झालं, आता सध्या टेम्परेचर मला वाटतं दुपारच्या आसपास टेम्परेचर जात असेल असं अडतीस एकोणचाळीस चाळीसपर्यंत सध्या टेम्परेचर जात आहे. तरी त्याच्यामुळं झाडावर ट्रेस येऊन, हाय टेम्परेचरमुळे ट्रेस येऊन महत्त्वाचं मेजर प्रॉब्लेम म्हणजे पोगा गुंततो. तरी पोगा गुंतण्याचं कारण की आता सध्या तुम्ही जरी सकाळचं बघ सकाळी बघितलं तरी तुम्हाला झाडावर, कुठल्याही झाडावर बघितलं तर तुम्हाला द्रव पडलेलं दिसून येतं. आणि ते द्रव ह्याच्यामध्ये पोग्यामध्ये साठल्यामुळं आणि त्याच्यानंतर दहा ते बारा वाजेपर्यंत टेम्परेचर हाय झाल्यामुळं अशा प्रकारे पाणी गरम होऊन ह्या अशा प्रकारे झाडाला पोग्याला चरका बसतो, त्यामुळं पोगा गुंततो, हे महत्त्वाचं मेजर कारण आहे. तरी ह्यासाठी आपल्याला ह्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचे म्हटले तर ग्रीन मिरॅकल एक महत्त्वाचं टेन्स कंपनीचं ग्रीन मिरॅकल हा अतिशय छान प्रॉडक्ट आहे. तरी ह्याच्या फवारणीमुळे आपला पोगा गुंतण्याचं नव्याण्णव टक्के पोगा गुंतण्याचा प्रॉब्लेम कमी होतो, कारण की ग्रीन मिरॅकल हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावर टेम्परेचर जास्त प्रमाणात पडत नाही, प्रोटेक्शन ठेवतं, टेम्परेचर लेवल कमी करतं, त्यामुळे झाडाची प्रॉपर ग्रोथ होण्यास व पोगा गुंतण्याचा प्रमाण कमी कमी दिसून येते.
हे एक महत्त्वाचं कारण तुम्ही आता या ठिकाणी सांगितलं. दव हा तर विषय आहेच आणि शेतकऱ्यांचं काय होतंय, बऱ्याच शंका मनात निर्माण होतात की दवामुळं गुंतल्या जातंय पण हा रोग आहे का काय असं बऱ्याच शेतकऱ्याला वाटलं तर
नाही, हा कोणत्याही प्रकारचा रोग नाही. तरी बऱ्याच शेतकऱ्यांचा अजून एक थोडा हे आहे संभ्रम आहे की कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळं पोगा गुंततो. तरी अशा कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळं पोगा गुंततो असं नाही, कारण की बरेच शेतकरी किंवा बरेच जण लोक सांगतात की कॅल्शियम बोरांची कमतरता आहे त्याच्यामुळे पोंगा गुत गुंततो, आणि बरेच शेतकरी कॅल्शियम बोरांची तीन चार दिवसाला फवारणी घेतात. तर कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळे पोगा गुंतत नाही हे पहिल्यांदा मी स्पष्ट करतो. कारण की कॅल्शियम बोरान का घ्यायचं की कारण की झाडामध्ये जी ताटपणा आलेला असतो, कठोरपणा आलेला असतो, ते झाडाचे पान लूज करते किंवा झाड झाडाच्या पेशी विभाजन होते, त्यामुळे झाडाचं पूर्ण लूजपणा येतो, त्यामुळे पोगा उघडण्यास त्याचा फायदा होतो, म्हणून कॅल्शियम बोरान मेजर घेतले जाते. कमतरता म्हणता येणार नाही ह्याला.
हा तर कॅल्शियम बोरॉनचा हा विषय अतिशय विस्तृत सांगितला तुम्ही. आता तीन नंबरला मायक्रोन्यूट्रंट हा महत्त्वाचा घटक असतोय पोगा गुंतण्याचा, तर या संदर्भात थोडं सांगा.
तो दुसरा विषय म्हणले म्हटलं तर आपल्या प्लॉटला रेग्युलरमध्ये प्रत्येक एक महिन्याला दोन एकरी दोन लिटर मायक्रोन्यूटन कोणत्याही कंपनीचा असू द्या, चांगल्या प्रतीचं मायक्रोन्यूटन एकरी दोन लिटर जाणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमची मायक्रोन्यूटनची कमतरता, झाडाचा पिवळापणा, पानातील गॅपिंग ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे झाड तुमचं सदृढ होऊ शकतं. हे एक मोठा कारण आहे पोगा गुंतण्याचं. त्यामुळे मायक्रोन्यूटन रेग्युलर तुमचं प्लॉटला गेलं पाहिजे.
पोगा गुंतण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण सर मुळी हे सुद्धा आहे आणि मुळीच्या संदर्भात थोडंसं विस्तृत सांगा जरा.
पोगा गुंतण्याचं कारण की ज्यावेळेस मुळी चालू मुळीचं काम चालू असते त्यावेळेस आपल्या प्लॉटचा पोगा गुंतत नाही, किंवा आपला पोगा प्लॉटचा सरळ चालत असलं तर समजून जायचं की आपल्या मुळ प्लॉटची मुळी प्रॉपर चालू आहे. तरी शेतकरी मित्रांनी उन्हाळ्या सीझनमध्ये तुमचं मुळीसाठी जे काही प्रोडक्ट मुळीसाठी येतात, ह्युमिक म्हणा, मायक्रोरायझा म्हणा, अजून बऱ्याच कंपनीचे मुळीसाठी काम करणारे प्रोडक्ट असतात, त्याच्यावर तुमचं महिन्यातनं एकदा तरी मुळीसाठी काही ना काही तुमचं शेड्यूल गेलं पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे शेड्यूल आहे, प्रॉपर शेड्यूल जे आहे, तुम तुम्ही शेतकरी मित्रांनो टाईम टू टाईम तुमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी दिलेले schedule time to time follow केलं तरी तुमच्या प्लॉटमध्ये पोंगा गुंतणे किंवा गॅपिंग न निघणे, प्लॉटमध्ये प्रॉपर वाढ नसणे, झाडाची कम कमी जास्त झाडाची वाढ दिसणे, अशा कोणत्याही प्रकारची गोष्ट तुम्हाला दिसून येणार नाही. त्यामुळे तुमचा प्लॉट प्रॉपर ग्रोथ दिसून येईल आणि ह्याचा तुमचा पुढे तुमचा फायदा म्हणजे प्रॉपर तुमची एक समान वेन होईल, यासाठी तुमचा प्रॉपर फायदा होऊ शकतो.
मुळी बंद पडणे अर्थात मुळी बंद पडण्याची कारणं सांगा जरा.
मुळी बंद मुळी बंद पडण्याचे कारण म्हणजे तुमचं पाण्याचं नियोजन योग्य नियोजन नसणे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मुळी बंद पडण्याचे कारण म्हणजे तुमचं मुळीवर बुरशी तयार होणे. तुमचं महिन्यातून एकदा एखादं आंतरप्रवाही बुरशीनाशक जाणं महत्त्वाचं आहे. हे अशी मुळी बंद पडण्याची कारणं आहेत.
पोगा गुंतण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण पाण्याचं शेड्यूल हे पण आहे सर, तर त्या संदर्भात जरा सर्व शेतकऱ्यांना सांगा.
महत्त्वाचं म्हणजे आता विषय काय होतो, बऱ्याच शेतकऱ्यांना असं होतो की आता टेम्परेचर हाय झालेलं आहे, पाणी कमी पडते, वरची लेअर आपल्या जमिनीची पूर्ण सुकलेली असते, त्यामुळे शेतकऱ्यावर ते पाणी कमी पडलंय. अचानक एक तास समजा दोन दिवसातून आपण एक तास पाणी देत असेल तर आपण तेच पाणी दोन दिवसातून दोन तास करतो अचानक, त्याच्यामुळे त्याला जमिनीला पाणी वापसा कंडिशन होत नाही, पाणी जास्त होतं, त्यामुळं मुळी थांबली जाते. मुळी थांबल्यानंतर तुमच्या प्लॉटचं जे अपटेक आहे, मायक्रोन्यूटन अपटेक आहे, एन पी के अपटेक आहे, ते पूर्ण झाड मुळीच बंद पडल्यामुळे थांबते, त्याच्यामुळे देखील पोंगा गुंतू शकतो. त्यामुळं अचानक टेम्परेचर वाढले वाढले म्हणून तुम्ही पाणी वाढवू नका, थोडं थोडं दहा दहा मिनिटांना असं पाणी वाढवत जावा, जशी गरज पडेल. तुमच्या जमिनीची तुम्हाला कंडिशन माहीत असते की आपल्या जमिनीला किती दिवसातून पाणी लागते, किती दिवसातून तुमचं वापसा कंडिशन येते, त्यानुसार पाण्याचे योग्य नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे.
तापमानाचा चढ उतार हे एक महत्त्वाचं कारण आहे आणि दव पडून त्या ठिकाणी काय होत असतंय, पोगा चरका बसतो. आणि याच्यासाठी स्ट्रॉंग अशी एक फवारणी सांगा सर.
तरी ह्याच्यासाठी आपण झाडाला प्रोटेक्शन, टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी आपण ह्याच्यासाठी फवारणी पहिली महत्त्वाचं म्हणजे आपण ग्रीन मिरॅकल प्रति लिटर दोन एम एल घेऊ शकतो. त्याच्यासोबत ग्रीन मिरॅकल सोबत तुम्ही कॅल्शियम एक ग्रॅमनं, चिलेटेड कॅल्शियम एक ग्रॅमनं आणि बोरॉन एक ग्रॅमनं, आणि त्याच्यासोबत जर तुम्हाला झाडाची वाढ करायची असेल तर त्याच्यासोबत तुम्ही एक एकोणीस किंवा तेरा चाळीस तेराची ग्रेड प्रति लिटरसाठी पाच ग्रॅमनं घेऊ शकता. त्यामुळे झाडाला उन्हापासून कवरिंग तयार होते व तुमचा पोंगा गुतत नाही. ही एक पहिली फवारणी. दुसरी फवारणी म्हणजे तुम्ही सिलिकॉनची फवारणी घेऊ शकता. सिलिकॉनच्या फवारणीसोबत तुम्ही एन पी केची कोणती ग्रेड घेऊ शकता किंवा त्याच्यासोबत तुम्ही दोन मिली प्रति लिटरनं मायक्रोन्यूटन देखील फवारणी घेऊ शकता. त्यामुळे झाडावर येणारा पिवळापणा देखील कमी होतो व झाडा झाडाला ग्रीनरी चांगली मिळते व पोगा गुंतत नाही. अशा दोन फवारण्या तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकी आठ दिवसाला फवारणी घेतली तरी पोगा गुंतत नाही व प्रॉपर तुमचं ड्रिपनं शेड्यूल ही रेग्युलर चालू राहू द्या. और प्रत्येक महिन्याला तुमचं मायक्रोन्यूटनची जे काय आहे शेड्यूल आहे, प्रत्येक महिन्याला दोन एकरी दोन लिटर मायक्रोन्यूटन जाणे अत्यंत गरजेचे आहे.
आता तापमानासाठी सिलिकॉनचा विषय निघाला तर सिलिकॉन नक्की काय काम करतं, जरा थोडंसं ह्या झाडावर थोडंसं समजावून सांगा बरं जरा.
सिलिकॉन सिलिकॉन विषय काय आहे, सिलिकॉन हे ट्रेस रिलिव्हंट म्हणून देखील काम करते. जे काय टेम्परेचरमुळे झाडावर ट्रेस आलेला आहे तो ट्रेस कमी करतं. आता आपण बघू शकता, आपण ह्या कोरेंच्या प्लॉटला आपण एक आपली सिलिकॉनची, मायक्रोन्यूटनची आणि तेरा तेरा चाळीस तेराची फवारणी झालेली आहे. त्याच्या अगोदर आपण ग्रीन मिरॅकल, कॅल्शियम बोरांची देखील फवारणी घेतलेली आहे. तरी आपण बघू शकता ह्या ठिकाणी अशा अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. ह्या प्लॉटमध्ये दोन तीन झाडं पोगा गुंतलेले दिसत आहे. ते त्याचे कारण म्हणजे त्याची मुळे थांबलेली आहे, काहीतर बुरशीचा थोडाफार अटॅक राहिलेला आहे त्यात, त्यामुळे पोगा गुंतल्या नाही. तर तुम्ही सर्वत्र बघितलं तर एक नंबर पोगा चालू आहे.
या शेतकऱ्याने शेड्यूलप्रमाणे वाटचाल केल्यामुळे पोंगा गुंतला नाही आणि अतिशय छान व उपयुक्त अशी माहिती माने सरांनी दिली, त्याबद्दल या दोघांचेही आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे आभार. धन्यवाद.